नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं आमच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार, आता जस्ट अंघोळ झाली आणि आज पूजा करायची आहे. तर तुम्हाला आम्ही दाखवू आम्ही कशी पूजा करतो आणि आज दिवसभर काय काय, आणि आज हळदी कुंकू पण आहे, तर ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. सो भेटूया आपण
एक एक तासाने, थोड्या वेळात.
थोड्या वेळात. हां, थोड्या वेळात. तर गाईज, आता आपण देवीला साडी नेसणार आहे. तुम्हाला दाखवते मी कुठली नेसणार आहे ती. सो ही साडी आहे जी देवीला नेसणार आहे आपण. गाईज, आता साडी ड्रेप करून झालेली आहे. आता आपण काढणार आहे देवीसाठी ज्वेलरी. तुम्हाला दाखवते मी ही कुठली घालायची ज्वेलरी कुठे आहेत? हे घालणार आहे आपण
मस्त बसली
ज्वेलरी ही एक.
हे बघ. कोणतरी आणणार होतं ना ग?
तर गाईज, आम्ही साऊथ इंडियन लुक करणार आहे देवीचा, साऊथ इंडियन लुक. हे घालणार आहे मंगळसूत्र देवीला. तर हा एक सेट आहे. अरे हा एक आहे सेट, हा एक घालणार आहे साऊथ इंडियन ना. हा हा एक सेट आहे साऊथ इंडियन, हा एक आहे. जर आपण बघू तर हे कसं दिसतंय दोन्ही पण. हे एक आणि हे कानातले.
दोन आणले.
पण देवीला सजवायला रेडी करूया, म्हणजे देवीला रेडी करूया आपण. मला दाखवते आम्ही कसं तयारी करतो सगळी, तर भेटू आपण.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोऽस्तु ते.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये.
ही आमची मोठी ताई.
आणि ही आमची छोटी ताई.
ए हा, आणि ती मधली.
हा.
हम्म. तर तुला कसं वाटतंय?
छान छान. मला असं खूप छान वाटतं आज.
खूप छान वाटतंय ना?
झोप येते बाई मला, मी त्याच्यासाठी आले. कर आता तुझे तू ब्लॉग.
गाईज, हे आम्ही तीन नमुने एक गांधीजींचे तीन माकडं.
आमचा सिम्बा दाखव.
हा सिम्बा, ए सिम्बा,
अरे तुझा आला वन पीस?
कुठे नाही ना.
अजून नाही.
बस इथे, बस बस. वरण भात आणि पुरी आणि सानुताई.
आणि सानूताई.
त्यांनी स्पेशल आहे.
हो, मग सांगते काय ते गंमत कर. हो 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 हो,
या मुलीला काहीही येत नाही.
येतं मला. उद्या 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 हे चिकन डे.
काहीच येत नाही, काहीच येत नाही हिला. काय? हा, उद्या उद्या ही फक्त खायचं काम करते.
हा हा, चिकन येत नाही माणसाला काय करायचं? सिम्बा, अरे कुठे बसला? <laughs> ही कोणती स्टाईल आहे बसायची राजा? कोणती स्टाईल आहे ही? कोणती स्टाईल आहे ही? हा बस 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 हा, बस आपल्या तिथंच बस तू.
सिम्बा, सिम्बाला काय झालं सिम्बा? हा बघा, ह्याला कुठं चढायचं सिम्बाला? चला बघू शकता तुम्ही हा कुठे आणि काय काय करामती चालल्यात. कपाटात कोण जात रे बाबा?
चल बाहेर सिम्बा.
सिम्बा उतर खाली,
ए सिम्बा ये झोपायला चल. ए सिम्बा चल ये झोपायला, ये लवकर.
उतर लवकर.
हा सिम्बा, हा वेडा आणि ही त्याची ताई
क्लास क्लास
ती वेडी.
वेडी, ही त्याची ताई वेडी आणि हा सिम्बा
नाही ना.
वेडा.
वेडा.
चल.
बाय.
चाललास आणि तुझा पट्टा.
ते बघ पट्टा लाव, नाही तर तो सुटल न जाईन डायरेक्ट खाली.
Bye Simbu, bye Simbu,
हा,
bye कर,
ते बघ,
bye,
bye.
Bye कर,
tata
तो बघ पडी काढा, बघितलं का हात? बापरे, शान शान.
बाय कर त्याला, बाय कर.
tata. ओय
धर म्हणून याला सोडूच नको, धर मी जाते, धर याला. Bye Simba, bye bye
Tata पिटा.
bye Simba, bye.
मला पण घेऊन चल ना, सांग तिला.
चल.
हो चल, आपण जाऊ, आपण जाऊ, आपण जाऊ.
तुम्ही का वर चालला?
नाही. का रडतीयस तू?
The reason of
कांदा, कांदोबा. किती चिरलास कांदा? एवढे कांदे चिरून तू काय करणार आहे?
भजी करायची.
वा.
बघ प्रूफ भजी.
ते टाक नाही असं पीस करून.
तर गाईज, पूजा वगैरे सगळी झालेली आहे आणि पावणे आठ वाजले, पावणे किती, पावणे सात वाजले आहेत.
वाजलेत पावणे सात, सात. तर आता जेवणाची तयारी वगैरे चालू.
तर नैवेद्य वगैरे तर तुम्हाला आम्ही दाखवू की आज नैवेद्याला काय काय आहे. लाईट गेली आहे गाईज.
वाव, लाईट गेली.
<laughs> थांब जरा थांब गाईज, <laughs> लाईट गेलेली आहे.
तर आता लाईट गेली आहे.
लाईटीने मस्त पचका केलेला आहे. सकाळपासून लाईट जाते, सकाळपासून, असं हे पण नाही. आणि किती वाजता लाईट आली?
साडेचार.
साडेचारला लाईट आलेली, परत गेली.
बघा.
मग कपडे झाले असते सोनू. मग
कपडे झाले असते. आता आली आहे लाईट. गाईज, मसाल्याचा डब्बा.
हे
अरे पण इथं तिथं कुठं ठेवतं?
गरमागरम भजी मुगाची. तुम्हाला पण रेसिपी पाहिजे का?
शेफ
शेफ आजी. तर आता आम्ही तयार झालो आहोत. साधं सिंपल आहे पण छान आहे.
मी तर अशीच आहे.
या हा लब्बर लावला होता तसला.
अशा पद्धतीने आपली गँग येते खाली. हाय कर हाय.
माझ्या मांडीवर बस. की थंडीने झालंय ते.
हा.
छान झालंय ना?
थंडीने झालं असेल, थंडी.
नाहीये.
नाही पडला शाळेत पडला असेल.
माझी बेस्ट फ्रेंड.
बेस्ट फ्रेंड आहे का ती? बेस्ट फ्रेंड आहे.
हो.
बघ.
तुमच्यासारखी बेस्ट फ्रेंड नाहीये.
असू देत.
हा ना. बेस्ट फ्रेंड नाहीये.
हो. इकडं इकडं सांगतात बेस्ट बहिणी आहेत आणि मग कुठं बाहेर गेलं की सांगतात आम्ही माझी बेस्ट फ्रेंड आहे.
ही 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 ही
ए, कधी बोलले ग?
ए, हो.
सांगितलं मी. मी काय म्हणते, आत्ताची मुलगी आहे माझ्या,
ही डोळा भरते, डोळा भरते, डोळा भरते.
हा, बाहेर गेले की फ्रेंड, घरी
आत्ताची मुलगी आहे.
हम्म.
हा, मग
असले की बेस्ट फ्रेंड का?
हा बघ की.
तुम्ही घरात असले की बेस्ट फ्रेंड आणि बाहेर गेले की फ्रेंड का?
काय असतं? नाही नाही, बहिणी बहिणीच आहे आम्ही दोघी, बहिणी बहिणीच आहे.
सॉरी, चुकलं काहीतरी.
मग आता बेस्ट फ्रेंड कशाला बोललात?
हा ना, बघ की.
आम्ही बहिणी बहिणी.
हा, आता बेस्ट फ्रेंड कशाला म्हटलात?
आम्ही बहिणीच बोललो.
आम्ही खरं आता सांगत नाही आमचं आहे खरं.
हा, नजर लागती ना.
नाही सांडू.
दाखव आता.
दाखव.
दाखव मुन्ना. गाईज हाय, कशा आहात तुम्ही सगळे गाईज?
हाय.
या आज आमच्याकडे मार्गशीर्ष मधला शेवटचा गुरुवार आहे, सगळ्यांनी या आमच्याकडे.
कसे आहात तुम्ही
चक्क सानिका व्लॉग वर बोलली बाई.
भाई?
मम्मी सुद्धा बोलते की तिला बनव म्हणून, पण ती बनवत नाही.
हम्म.
काय ग?
बघ ना, तिला आता आम्ही ट्रेन करणार आहे.
बोला.
बोला.
वाक. हम्म. कसं वाटतंय सानू?
खूप छान वाटतं मला.
त्याला माशाला खायला घातलं का?
घालतो ना.
घाला. गाईज, आमच्याकडे
ही किती छान दिसते ह्याच्यात.
Thank you.
Guys, आम्हाला दोन दोन केळी भेटली गाईज.
अगं बाई, अगं बाई,
काय?
दोन दोन केळी भेटली आम्हाला. सफरचंद संपलं म्हणून आता मी केळी भेटली.
हे भारी होत.
मग मी आता ज्यूस करून पिईन.
केळ्याचा ज्यूस.
हो, मिल्कशेक, मिल्कशेक गाईज.
हा हा.
कोण?
गाईज.
बघा काय झाले अवतार.
वाटतं यार.
तर आता तुम्हाला दाखवतो आम्ही सगळे काय करतात
तर गाईज, आता मी
घरी जा, घरी जा.
आतमध्ये.
आता थांब.
ही बघा, ही माझी आत्या आता पुऱ्या करतीये,
ही पुऱ्या करतीये.
हम्म.
तुम्ही जेवायला या.
हम्म.
मालवणी पुऱ्या आहेत. हा बस.
आता
मालवणी पुऱ्यात.
आता हिला पाठवू नको ग. ही आता बोलली आहे ना.
आता आमची उजू जेवून जाणार आहे.
काय बोलली?
काय बोलली ती?
वास छान येतोय.
मस्त वास येतोय.
उजू, आता जेवून
जेव ना.
मी एक काम कर ना, नाकी तर ठेव, बाकी तुझा.
जायचंय उजू.
सगळं सेमच आहे आपल्याकडे, काय नाही. वास कसा घेणार मग ती?
ऐक, जाऊ नको आता,
तर आमच्याकडे आज मस्त पुऱ्या तळलेल्या जात आहेत,
तलाल्या जातात, तलाल्या तळल्या जात आहेत.
तळल्या जात आहेत.
ए
गुसानू काय म्हणतोस?
जाऊ नको आता.
कोकणीत बाई, आपण कोकणीमध्ये बोल. आज मी वरणात काय टाकलं माहितीये का?
तू वरण केलं?
हो, त्याच्यावर मी खोबरं टाकले मस्त.
अरे यार,
हे आहे ना,
अरे यार, काय चालतं आज देवी रुसेल नाही तर वरण नाही केल्यावर.
ए नाही रुसत, सारखी सारखी नाही रुसत
ए रुसते.
देवीला पण कंटाळा येतो रोज रोज गुरुवारी वरणच
नाही.
नाही,
वरण तिला पण कंटाळा
काय
रोज रोज गुरुवारी वरण नसतं.
येईल. ही बाई मला सारखी वरण देते.
असत.
आम्ही नाही करत, आजच केलंय.
आम्ही वरणच करतो.
तुम्ही वरण करता?
हा
बरं झालं, आता मामीने वरण केलं तर मामी सांगते, मामी वरण पाठवून द्या.
तुझा वर.
हा, चल वरती, तुझं वरती, मी इथं राहते.
तू राहते इथे, मी वरती राहते, चालेल.
हा, चालेल.
मला चालेल.
नाही खायचं.
आपण चेंज करू आता एक दिवस.
हे मला चालेल.
एक ए, चेंज करू आपण आपण नाही, पण तुम्ही दोघे खाली जावा, आम्ही दोघे वरती जाऊ.
ए हा, एक दिवस ट्राय करूयात.
मग नंतर दुसऱ्या दिवशी परत तुम्ही, आम्ही वरती, तुम्ही खाली, असं करायचं.
हा हा
परत आम्हीच खाली आलो.
म्हणजे तुम्ही वरती, आम्ही खाली, असं
हा,
हा, उलट.
दोन्ही
करायचं आपण.
उलट.
अंगावर यांना
हम्म हा
असं करू हा, बघू कोण कोणाला जास्त झेलतंय ते.
झुलते.
चालेल, आम्ही झेलणारच नाही. आम्ही दोघे शांत, ती त्या कोपऱ्यात, मी ह्या कोपऱ्यात, गप झोपा.
हा, आपला सिम्बा.
आपण असं करू.
काय सिम्बा? सिम्बाला वरती, सिम्बा नाही खाली बिली काय.
बसतच
तुम्ही हेच करत बसणार.
हम्म.
किती किती मजा येते.
मग रडतोय आम्ही, हेच करत बसणार काय घरात पाय.
हम्म.
पप्पा काय म्हणाले, उद्या पहिलं मला सुखट द्या डब्यामध्ये.
वा, संपला मार्गशीर्ष. संपला मार्गशीर्ष.
नाही, उद्या उद्या पहिलं आपण चिकन आणूया सकाळ सकाळ. मी वाटलं तर लवकर उठल त्यासाठी
चिकन घेऊन येईल.
चिकन घेऊन येईल.
हे खरं जेवून जाऊ आता.
हम्म, सगळ्यांनी ए आता जेवून जा.
कोंबडी म्हणाल, एवढे दिवस मस्त सुखात होते, उद्यापासून आता आहे.
नाही नाही, वरती पण केलाय.
हा ना, कोंबडी म्हणत एवढे दिवस सुखात होते, आता परत मला खाणार आहे.
थांब, जाऊ नको. हम्म.
खाणारी म्हणूनच आहे.
कोंबडी पळाली कोंबडी.
ते गाणं नाही का सोनूताई?
गाईज, आज स्पेशल आहे अ, छोल्याची भाजी, वरण भात, हे रसमलाई, भजी, पुरी आणि Shrikhand.
That was just a simple misunderstanding, Baba. पहले हम सब लोगों को भी वैसा लगा था, पर वैसा।
अरे दिसतायत काय तरी?
दिसतोय दिसतोय, ये ये. तर गाईज, आम्ही हा व्लॉग आता एंड करतोय, एंड करतोय. <laughs> काय बोलायचंय?
आता आम्ही गोळ पाणी करतोय.
काय नाही, गुड नाईट, झोपा तुम्ही पण. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही
लाईक
आजचा आपला व्लॉग मार्गशीर्ष स्पेशल होता.
आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
शुभरात्री.
शुभरात्री, Sweet
शुभरात्री, sweet dream.
Sweet dreams, bye bye.
dream.